मी आज आलेलो आहे वैजापूर तालुक्यामध्ये बाबासाहेब मतसागर यांच्या शेतामध्ये. अद्रक पिकासाठी त्यांना आपण रणवीर सिंग राजपूत यांच्या माध्यमातून आपण आपल्या सनेज कंपनीचे जैविक औषधं दिलेले होते आणि त्यांचा आलेला रिझल्ट आपण बघू शकतो. ज्या प्रकारे ह्या एवढ्या जरूळ गावामध्ये कुठलाच प्लॉट नाही, त्या प्रकारे 2 ते 2.5 महिन्याचा प्लॉट आहे, जबरदस्त रिझल्ट आलेला आपण बघू शकतो. बघा अद्रकीचे स्टंप पण बघा, लाल पण बघा, हे बघा फुटे किती जबरदस्त आहे.
मुळ्यांची वाढ, जाडी पण किती मुळ्यां किती जाडी झाली.
हो,
एक याचं एक खांडाचं एवढं.
एकाच खांडाचा आहे बघा, आपण बघू शकतो आपल्या आपल्या औषधाचा रिझल्ट किती जबरदस्त आहे बघा.
एक खांडाचं.
तर ज्या प्रकारे सर तुम्हाला जे औषधं दिले होते सॉईल केअर, सनगार्ड आणि जीवाणू किट, तर आणि ऑर्गॅनिक कार्बन पण दिलं होतं, तर तुम्हाला कसा फायदा पडला?
तर मी पहिल्यांदा छोटी होती अद्रक, तेव्हा सोडलं गेलं तर ते मग मुळीची संख्या वाढली.
हो
भरपूर. एकदा आपण मग ती एक किट सोडली, ते किटचा मला भरपूर हा जीवन किटचा भरपूर फायदा झाला मला.
हो, जीवाणू किट. जीवाणू किट म्हणजे 8 प्रकारचे जीवाणू असतात, मार्केटमध्ये भेटतात 2-4 प्रकारचे, पण आपल्याकडे 8 प्रकारचे, कारण की आपल्याला मातीचा पोत पण सुधारायचा आहे आणि शेतकऱ्याला उत्पन्न पण वाढवून द्यायचं आहे. तर रणवीर सिंग सरांच्या माध्यमातून दिला, आपण त्यांचे पण शब्द आपण ऐकू शकतो.
नमस्कार. बाबासाहेब भाऊ सागर यांना एवढं भारी अद्रकाचं एवढं भारी जीवाणू किट हे दिलं, त्याच्यामुळे एवढं त्यांचं स्टंप हे वाढले, मुळ्यांची वाढ हे मुळ्यांचं सुद्धा वाढमध्ये जाडी झाली. खूप भारी त्यांचं प्रोडक्टचं अद्रकचं एवढं खूप हिरवंगार अद्रक झाली. ते खूप एवढं खूप म्हणजे सनेज कंपनीची जे औषध आहे त्यांना खूप म्हणजे त्याचा फायदा झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये ते खूप सर जॉईंट होणार आहे याच्यासाठी त्यांचंसुद्धा या सनेज कंपनीमध्ये स्वागत आहे.
तर शेतकरी मित्रांनो बघा, रिझल्ट तर आलेला आहे आणि तुम्ही पण वापरायला पाहिजे, त्यांचं आपण असं म्हणणं आहे, कारण की प्रत्येक शेतकऱ्याला फायदा झाला पाहिजे. केमिकल वापरून शेतीचा पोत बिघडतोय, तुम्ही शेती नापिकीकडे चाललेले, तर ऑर्गॅनिक औषधं वापरून तुमचं जर शेतीला फायदा जर होणारच आहे, पण मालात पण उत्पन्नामध्ये वाढ होणार आहे, तर शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे सर.
हा, सत्याने 100% वापरलं पाहिजे.
100%. सरांचं म्हणणं आहे 100% वापरायला पाहिजे.
चालेल. सगळ्यांचे रिझल्ट भारी आहेत त्याचा, काहीच अडचण नाही.
हो, आलंच पिकासाठी नाही, तर आपण फक्त मातीवर काम करतो, माती व्यवस्थित तर शेती व्यवस्थित, बरोबर सर?
हा, बरोबर.
तर सरांचे आपण धन्यवाद.